हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. माझ्या सगळ्या लाडूसारखे दिसणारे, करंजीपेक्षाही गोड असणारे, चकलीसारखे खमंग असणारे, चिवड्यासारखे अनेक गोष्टीचे मिश्रण असणारे आणि सुतळी बॉम्बसारखे हॉट असणारे प्रिय मित्र मैत्रिणींना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. विचार करतोय दिवाळी पाडव्याला सोन्याच्या चार वस्तू घ्याव्यात. Marie Gold, Tata tea gold, Amul gold, Kesar gold. तुला दिवाळीची शुभेच्छा देण्यासाठी कॉल केल्यानंतर मी, हॅलो. ती, हां बोला. मी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी म्हणताना तुझी आठवण आली ग.
有人，
नवरा, दिवाळी बोनस भेटला आज. नवऱ्याची दिवाळी बोनस भेटल्यावर बायकोचा आनंद. बायको, हो आली आली, थांबा. जेव्हा एखादा फटाका थोडासा जळून फुस्स होतो तेव्हा काही लोक त्याला पायाने कुस्करून असं फील करतात जसं टाइम बॉम्ब डिफ्यूज करून पूर्ण दुनियेला वाचवलं.
有人，
धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा दोस्त. तुला एवढं धन भेटो की तू कन्फ्यूज झाला पाहिजे, अकाउंट खोलू की बँक. प्रत्येक चिडलेल्या स्त्रीच्या पाठीमागे आत्ता मी काय केलं असं विचारणारा शांत पुरुष असतो. सध्या सर्वात जास्त दुःख या गोष्टीचं होतं आहे की रात्रभर पडणारा पाऊस सकाळी शाळेत जायच्या टायमालाच बंद होत आहे. काल नवऱ्याला म्हटलं चला कुठेतरी फिरायला जाऊया. त्यावर नवरोबा म्हणाले, आधी आईला विचारावं लागेल. आज त्यांना सासूबाईशी फोनवर बोलताना ऐकलं. म्हणत होते, आई बायको नुसती चला बाहेर चला बाहेर म्हणते, हिला काही काम धंदा नाही, पण मला तर आहे ना. काय करावं या नवऱ्याचं आता. नवऱ्याची टोमणे कमी होते, आता सासूबाईची पण ऐकून घ्यावे लागतील. शुद्ध तेलाच्या हव्यासापोटी बायकोने काल घरात लाकडी घाणा मागवलाय. बैलाबद्दल विचारलं तर काही बोलत नाही, नुसती एकटक माझ्याकडे पाहते.
नवरा मेसेज वाचला, दिवाळीचा बोनस आला वाटतंय, पळू दे मला इथून, नाहीतर ही बायको संपूर्ण बोनस मागेल माझा. बायको, अहो थांबा, मी येत आहे, द्या माझ्याकडे. बाईची सर्वात मोठी समस्या काय असते? काम केले तरी श्वास फुगतो, नाही केलं तरी सासू फुगते, काही काम नाही केलं तरी ती स्वतः फुगते. बाई पण भारी रे देवा. गण्या, हे देवा मला सरकारी नोकरी लावून दे. देव, खाली हाताने आलास, नारळ केळी सफरचंद नाही आणली. गण्या, देवा तुम्ही कर्म करा, फळाचं मी बघतो, तुम्ही चिंता करू नका. जेव्हा एखाद्या पुरुषाची चूक नसतानाही सॉरी म्हणायची सवय लागते, तेव्हा त्याला एक यशस्वी नवरा होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. अहो, जिभेला हाड आहे की नाही तुमच्या? इतका चांगला फराळ बनवलाय आणि म्हणताय चकना चांगला झालाय. लहानपणी माझं एक स्वप्न होतं की 28 वर्षापर्यंत स्वतःचं घर, एक सुंदर बायको आणि दोन गोंडस मुले. त्यातलं फक्त एक स्वप्न पूर्ण झाले, ते म्हणजे मी 28 वर्षाचा झालो. या दिवाळीला घर लाईट किंवा दिवे लावून घर सजवू नका. त्या जागी त्या लोकांना इन्व्हाइट करा जे लोक आपल्यावर जळतात. शपथ सांगते, घर असं जगमगून जाईल, सगळं घर छान होईल. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.